बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. इंडिगो संकटावर दिल्ली उच्च न्यायालयानं बुधवारी केंद्र सरकारला फटकारलं. न्यायालयानं विचारलं की जेव्हा एअरलाईन अयशस्वी झाली होती तेव्हा सरकारनं काय केलं? विमानांच्या तिकिटांच्या किमती चार पाच हजार रुपयांवरून तीस हजार रुपयांपर्यंत कशा पोहोचल्या? इतर एअरलाईन्सनी याचा फायदा कसा घेतला? तुम्ही काय कारवाई केली? तुम्हीच परिस्थितीला या अवस्थेपर्यंत पोहोचू दिलं. मुख्य न्यायाधीश देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती तुषार राव गेदेला यांचं खंडपीठ जनहित याचिकेवर सुनावणी करत होतं. यात इंडिगो संकटाची स्वतंत्र न्यायिक चौकशी करावी आणि ज्या लोकांची विमानं रद्द झाली किंवा जे विमानतळावर अडकले त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. यावेळी न्यायालयानं म्हटलं की हा केवळ वैयक्तिक प्रवाशांचा प्रश्न नाही, तर यामुळे आर्थिक नुकसानही झालंय. सरकारनं हे सुनिश्चित केलं पाहिजे की भविष्यात अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होणार नाही. दरम्यान डीजीसीएने इंडिगोचे सीईओ पीटर एल्बर्स यांना गुरुवारी दुपारी तीन वाजता समन्स पाठवून बोलावलंय. इंडिगोच्या संकट प्रकरणी आता डीजीसीए देखील केंद्र सरकारच्या चौकशीच्या रडारवर आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू यांनी एका मुलाखतीत सांगितलं की इंडिगोच्या गोंधळावर केवळ एअरलाईनचीच नाही तर डीजीसीएच्या कामकाजाचीही चौकशी होईल. मंत्र्यांनी प्रवाशांना झालेल्या त्रासाबद्दल माफी मागितली आणि सांगितलं की जबाबदार लोकांवर कठोर आणि योग्य कारवाई केली जाईल. मंत्र्यांनी सांगितलं की इंडिगोचं हे मोठं अपयश सामान्य चूक वाटत नाही, तर यात जाणून बुजून केलेल्या निष्काळजीपणाचे संकेत मिळत आहेत. त्यांनी सांगितलं की सरकार याची चौकशी करत आहे. अखेर असं संकट त्याचवेळी का आलं आणि ऑपरेशन सुरू असूनही परिस्थिती कशी बिघडली? सीईओला हटवण्याच्या प्रश्नावर नायडू म्हणाले की गरज पडल्यास नक्कीच हटवलं जाईल. जी काही कायदेशीर कारवाई आवश्यक आहे ती नक्कीच केली जाईल. नायडू यांनी हे देखील सांगितलं की मी गेल्या सात दिवसांपासून सतत बैठका घेत आहे आणि क्वचितच झोपू शकलो आहे, कारण लक्ष फक्त प्रवाशांच्या अडचणी दूर करण्यावर आहे.
अंबादास राष्ट्रसंत व्यक्तीवर असे आरोप केले जातात आणि सुनील तटकरे नावाचा खलनायक काय करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय यंत्रणांची मदत घेतली पाहिजे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी काल पोस्ट केलेल्या एका व्हिडिओवरून राज्यात नवा वाद निर्माण झालाय. या वादाच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी उपहासात्मक भाषेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केली आहे. आमदार महेंद्र दळवी यांच्यावर होत असलेल्या आरोपांवर तटकरे यांनी उपरोधिक टीका केली आहे. ते म्हणाले, अशा निष्पाप, निरागस आणि मधु दंडवते, एस एन जोशी आणि गणपतराव देशमुख यांसारख्या माणसांच्या मालिकेतील थोर राष्ट्रभक्त आमदार दळवी यांच्यावर जर टीका होत असेल तर तपास करायला हवा. राष्ट्रभक्तीने भरलेल्या माणसावर आरोप करणं चुकीचं आहे. सुनील तटकरे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्रीय यंत्रणांची मदत घेत अंबादास दानवे यांनी काल पोस्ट केलेल्या व्हिडिओचा तपास करावा अशी माझी मागणी आहे. राष्ट्रसंत व्यक्तीवर असे आरोप केले जातात आणि सुनील तटकरे नावाचा खलनायक काय करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय यंत्रणांची मदत घेतली पाहिजे, कारण अशा निष्पाप, निरागस आणि मधु दंडवते, एस एन जोशी आणि गणपतराव देशमुख यासारख्या माणसांच्या मालिकेतील थोर राष्ट्रभक्त आमदार दळवी यांच्यावर जर टीका होत असेल तर तपास करायला हवा. राष्ट्रभक्तीने भरलेल्या माणसावर आरोप करणं चुकीचं आहे, असा उपहासात्मक टोला तटकरे यांनी आमदार महेंद्र दळवी यांना लगावला आहे.
राज्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे नागरिकांमध्ये तीव्र भीतीचं वातावरण निर्माण झालं. अनेक भागांमध्ये तर बिबटे थेट वस्तीपर्यंत शिरत असल्याच्या घटना समोर आल्या आहेत. सर्वाधिक परिणामग्रस्त क्षेत्रांमध्ये जुन्नर तालुका, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, सोलापूर, मराठवाडा तसंच नागपूरचा परिसर आहे. काही भागांमध्ये बिबट्यांच्या हालचालींचाही धोका वाढलाय. या हल्ल्यांमध्ये अनेकांना जीव गमवावा लागला असून विशेषतः लहान मुलांच्या मृत्यूच्या घटना चिंताजनक स्वरूप धारण करतायत. परिस्थिती हाताबाहेर गेल्याचा संदेश देत जुन्नरचे आमदार शरद सोनवणे यांनी यावर सरकारचं लक्ष वेधण्यासाठी अनोखा मार्ग अवलंबला. ते बिबट्याचा वेश घालून विधानसभेत दाखल झाले. विधानसभेत बोलताना आमदार सोनवणे यांनी राज्यातील बिबट्यांची संख्या नऊ हजार ते दहा हजारांच्या घरात असल्याचा दावा केला. त्यांनी स्पष्ट सांगितलं की केवळ जुन्नर तालुक्यात गेल्या तीन महिन्यात पंचावन्न नागरिकांचा बिबट्यांच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. त्यांच्या मते सरकारकडून ज्या सूचना दिल्या जात आहेत, जसे की महिलांना, शेतकऱ्यांना किंवा मुलांना लोखंडी पट्टा मानेला बांधण्याचा सल्ला, त्याचा काहीच उपयोग होत नाही. आज गावांमध्ये मुलांना अंगणात खेळायला भीती वाटते. शाळेत जाण्यासाठी कुटुंबातील सदस्यांना त्यांच्यासोबत जावं लागतंय. काही कुटुंब तर घराभोवती विद्युत तारेचं कुंपण लावण्याचा विचार करतायत. हे उपाय करायचेच असतील तर घर सोडून कुंपणातच राहायला जावं लागेल, असा दोष त्यांनी सरकारवर टाकला. या स्थितीचा तातडीनं सामना करण्यासाठी राज्यात मोठ्या प्रमाणावर रेस्क्यू ऑपरेशन राबवण्याची मागणी सोनवणे यांनी केली. त्यांच्या म्हणण्यानुसार तीन महिन्यांच्या आत दोन मोठी रेस्क्यू केंद्र उभी करावीत, एक जुन्नरमध्ये आणि दुसऱ्या अहिल्यानगरमध्ये. या केंद्रांमध्ये किमान दोन हजार बिबट्यांना ठेवता येईल अशी संरचना करावी. त्यांनी सुचवलं की नर आणि मादी बिबट्यांना स्वतंत्र ठेवणं आवश्यक आहे, ज्यामुळे त्यांची संख्या नियंत्रणात राहील आणि भविष्यात नसबंदीच्या विषयावर कोणतीच अडचण जाणवणार नाही. बिबट्यांवर मायक्रो मॅनेजमेंटची वेळ आली आहे, असं ते म्हणाले.
राज्य विधिमंडळाच्या शिस्तभंग समितीने पावसाळी अधिवेशनात भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या हाणामारीचा आपला चौकशी अहवाल सादर केला आहे. या अहवालात पडळकर आणि आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना तुरुंगवासाच्या शिक्षेची शिफारस केल्याची माहिती आहे. त्यामुळे हे प्रकरण त्यांना चांगलंच महागात पडण्याची शक्यता आहे. पावसाळी अधिवेशनात विधानभवनाच्या लॉबीमध्ये भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ते ऋषिकेश टकले आणि शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे कार्यकर्ते नितीन देशमुख यांच्यात हाणामारी झाली होती. गोपीचंद पडळकरांकडून शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यावर होणाऱ्या अश्लाघ्य टीकेतून ही घटना घडली होती. विधानभवनाच्या लॉबीतच हा प्रकार घडल्यामुळे मोठा संताप व्यक्त केला जात होता. विधानसभा अध्यक्षांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले होते. त्यानंतर आता चौकशी समितीने आपला अहवाल सभागृहात सादर केला आहे. या अहवालात ऋषिकेश टकले आणि नितीन देशमुख या दोघांनाही तुरुंगवासाच्या शिक्षेची शिफारस केल्याची माहिती आहे. शिफारसीचा अंतिम निर्णय सभापती आणि अध्यक्षांकडे सोपवण्यात आलाय. त्यामुळे पुढील एक ते दोन दिवसांमध्ये हा मुद्दा अध्यक्ष आणि सभापतींकडून आपल्या सभागृहात मांडला जाणार असल्याची शक्यता आहे. दुसरीकडे शिस्तभंग समितीच्या अहवालात पक्षपातीपणा झाल्यास त्याचा तीव्र विरोध केला जाईल, असं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे.
विधिमंडळात झालेल्या हाणामारी प्रकरणात शिस्तभंग समिती जो काही अहवाल सादर करेल त्याचे आम्ही स्वागत करू, पण त्यात पक्षपातीपणा असल्यास त्याचा विरोध केला जाईल. सत्ताधारी आमदार, मंत्री विनापास येणार असतील तर अध्यक्षांनी सर्व नियम शिथिल करावेत, हे चुकीचं आहे. सभागृहातही हा विषय येईल. अर्थपूर्ण कारणांसाठी कोण येतं आणि कोण नाही हे सर्वश्रुत आहे. सत्ता कुणाचीही असो, हे ठराविक लोक तुम्हाला दिसणारच. यावर संबंधित यंत्रणेने योग्य ती कारवाई करायला हवी, असं शिंदे म्हणाले.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ई चलन फाडणाऱ्या वाहतूक पोलिसांना बॉडी कॅमेरा लावण्याची घोषणा केली आहे. राज्यातील प्रमुख शहरात टप्प्याटप्प्यानं ही यंत्रणा राबवण्यात येणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे वाहन चालकांकडून चिरीमिरी घेण्याच्या प्रकारांना चाप बसणार आहे. यामुळे स्वतःचं उखळ पांढरे करणारे पोलीस, किरकोळ दंड भरून स्वतःची सुटका करून घेणारे वाहन चालक या दोघांचीही अडचण होणार आहे. वाहतूक पोलिसांकडून वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली जाते, पण असं करताना अनेकदा पोलीस कर्मचारी आणि अधिकारी आपल्या खाजगी मोबाईल फोनचा वापर करतात. या प्रकरणी ते स्वतःच्या सोयीनुसार चलन अपलोड करतात. यातून वाहन चालकांची लूट होत असल्याचा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सुनील शिंदे यांनी तारांकित प्रश्नाद्वारे विधान परिषदेत उपस्थित केला. त्यांच्या या प्रश्नाला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वाहतूक पोलिसांना बॉडी कॅमेरा लावण्यात येणार असल्याचं स्पष्ट केलं. वाहतुकीचे नियम मोडल्यानंतर वाहन चालकावर कारवाई करताना वाहतूक पोलिसांकडे बॉडी कॅमेरा असणं आवश्यक असल्याचा नियम शेजारच्या गोव्यात करण्यात आलाय. तिथं बॉडी कॅमेरा नसेल तर वाहतूक पोलिसांना ई चलन फाडण्याची कारवाई करता येत नाही. महाराष्ट्रातही काही प्रमुख शहरात टप्प्याटप्प्यानं हाच नियम लागू करण्यात येणार आहे. ई चलनाची कारवाई करण्यात येत असताना अनेकदा वाहन चालक आणि वाहतूक पोलिसात वाद होतात, पण बॉडी कॅमेरा असेल तर या प्रकारांना काही अंशी आळा बसेल. विशेषतः भविष्यात असा एखादा वाद झाल्यास त्यावरही योग्य ती कारवाई करता येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.
राज्य निवडणूक आयुक्तांना पदावरून हटवा अशी मागणी बुधवारी काँग्रेस नेते नाना पटोले यांनी विधानसभेत केली आहे. राज्य निवडणूक आयुक्तांचा कारभार पारदर्शक नसल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा प्रस्ताव फेटाळला. कायद्यातील तरतुदींनुसार निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीनंतर त्यांच्या सेवा शर्तींमध्ये कोणताही अहितकारक बदल करता येत नाही. त्यांना पदावरून हटवण्याचा अधिकार या सभागृहाला नाही, असं नार्वेकर म्हणाले. काँग्रेस आमदार नाना पटोले यांनी राज्य निवडणूक आयुक्तांना पदावरून हटवण्याचा मुद्दा विधानसभेच्या पटलावर मांडला. राज्य निवडणूक आयोगाचा कारभार पारदर्शक नाही. आयोगाने नगरपंचायती आणि नगरपरिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया सुरू असताना काही प्रभागांच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा निर्णय घेतला. विद्यमान कायदा आणि संविधानात अशा पद्धतीने निवडणुका पुढे ढकलण्याची कोणतीही तरतूद नाही. त्यानंतरही राज्य निवडणूक आयोगाने हा निर्णय घेऊन बेकायदा कृत्य केलं. आयोगाचा हा निर्णय पारदर्शक निवडणुकांच्या मूल्यांना बाधित करणारा आहे. त्यामुळे अध्यक्षांनी राज्यघटनेच्या कलम दोनशे त्रेचाळीस क मधील तरतुदींनुसार त्यांना पदावरून हटवण्याची प्रक्रिया सुरू करण्याचे निर्देश शासनाला करावेत, असे नाना पटोले म्हणाले आहेत.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नाना पटोले यांची मागणी सभागृहाच्या अधिकार क्षेत्राबाहेरील असल्याचं स्पष्ट केलं. या प्रकरणी त्यांनी संविधानातील विविध तरतुदी स्पष्ट केल्या. ते म्हणाले, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कलम दोनशे त्रेचाळीस क नुसार राज्य निवडणूक आयुक्तांना पदावरून दूर करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून दूर करण्याच्या कारणांशिवाय इतर कोणत्याही कारणांचा विचार केला जाणार नाही. निवडणूक आयुक्तांच्या नियुक्तीनंतर त्यांच्या सेवाशर्तींमध्ये कोणताही अहितकारक बदल करता येत नाही, असं नार्वेकर यांनी आपली बाजू स्पष्ट करताना सांगितलं.
मुंबईतील मालाड मालवणी येथील एका शाळेवरून गत काही दिवसांपासून स्थानिक आमदार अस्लम शेख आणि पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यात संघर्ष सुरू आहे. या संघर्षाचे पडसाद आज विधानसभेत दिसून आले. अस्लम शेख यांनी या शाळेच्या खाजगीकरणाप्रकरणी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. त्यावर मंत्री लोढा यांनी यांना फजलानी चालतो प्रयास नाही असं म्हणत वेगळा रंग देण्याचा प्रयत्न केला. यावरून शेख आणि लोढा यांच्यात चांगलीच खडाजंगी झाल्याचं दिसून आलं. अस्लम शेख आपला मुद्दा सभागृहाच्या पटलावर ठेवताना म्हणाले, मुंबई महापालिकेनं काही वर्षांपूर्वी दत्तक शाळा धोरण घोषित केलं होतं. माझ्या मतदारसंघातील एक शाळा चांगल्या पद्धतीनं सुरू होती, त्यात शिक्षकही होते, मुलंही होती, पण अचानक त्यातील शिक्षकांना तिथून काढण्यात आलं असं ते म्हणाले. त्यांच्या प्रश्नाला राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी उत्तर दिलं. त्या म्हणाल्या, या शाळेत सीबीएसईचे वर्ग चालत असतात, तिथं दहावी बारावीचे शिक्षक शिकवतात. ही गोष्ट समजल्यानंतर पालकांनी आंदोलन केलं. या शाळेत फी आकारली जाणार असल्याचा गैरसमज त्यांचा झाला होता, पण या शाळेत कोणतीही फी आकारली जात नाही. पालकमंत्री लोढा यांनी आंदोलनस्थळी जाऊन पालकांची समजूत काढली, त्यामुळे त्यांचा गैरसमज दूर झाला असं त्या म्हणाल्या. त्यावर अस्लम शेख यांनी राज्यमंत्री चुकीचं उत्तर देत असल्याचा दावा केला. राज्यमंत्री ज्या शाळेविषयी सांगत आहेत ती शाळा दुसरी असं ते म्हणाले. त्यानंतर स्वतः मंत्री मंगलप्रभात लोढा पुढे आले. ते म्हणाले, या विषयात मी सुरुवातीपासून पालकमंत्री म्हणून सहभागी आहे. पालकांचं जे आंदोलन झालं त्यावेळी मी पालकमंत्री म्हणून तिथं गेलो होतो. महापालिका शाळांचं खाजगीकरण करण्याचा निर्णय महापालिकेनं दोन हजार सात मध्ये घेतला होता. त्यानंतर दत्तक धोरण आलं. त्यात ज्या खाजगी संस्थांनी पुढाकार घेतला त्यांना छत्तीस शाळा चालवण्यास देण्यात आल्या. मालवणीतील ही शाळा फजलानी ट्रस्टला चालवण्यास देण्यात आली. त्यांना एक नव्हे तर सहा शाळा चालवण्यासाठी देण्यात आल्या होत्या. पण ट्रस्टनं मार्च एप्रिल महिन्यात मुलांच्या परीक्षा होणार होत्या, त्याआधी फेब्रुवारी महिन्यात महापालिकेला पत्रक पाठवून आम्ही ही शाळा चालवणार नाही असं कळवलं. त्यानंतर ही शाळा प्रयास फाउंडेशनकडे गेली असं लोढा यांनी सांगितलं.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला एक वर्ष पूर्ण झालं असलं तरी या प्रकरणात अनेक खुलासे होत आहेत. ही केवळ हत्या नसून संस्थात्मक खून आहे. यातील आरोपी जेरबंद असले तरी एक पोलीस अधिकारी मुख्य आरोपी वाल्मिक कराडची सगळी यंत्रणा सांभाळत आहे, असा खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्ते बाळा बांगर यांनी केला आहे. बीड एलसीबीचे तत्कालीन पोलीस निरीक्षकच आरोपीचं काम करत असल्याचा आरोप त्यांनी केल्याने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. संतोष देशमुख हत्येला एक वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर बाळा बांगर यांनी पीडित कुटुंबांची भेट घेतली. त्यानंतर माध्यमांशी बोलताना त्यांनी पोलीस यंत्रणेवर गंभीर प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, आरोपी तुरुंगात असले तरी त्यांना बाहेरून रसद पुरवली जात आहे. एक पोलीस अधिकारी वाल्मिक कराडची यंत्रणा बघतोय. बीड स्थानिक गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस निरीक्षक त्यांचं हे काम पाहत आहेत.
त्यांची नावे आम्ही लवकरच उघड करू. यंत्रणेतील हे लोक पोलीस अधीक्षकांनाही चुकीची माहिती देत आहेत. ज्यांनी रक्षण करायचं तेच जर भक्षकाला मदत करत असतील तर याला संस्थात्मक हत्याच म्हणावं लागेल. बाळा बांगर यांनी तपासाच्या गतीवरही नाराजी व्यक्त केली. मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे, त्यामुळे यंत्रणेवर संशय बळावतो. येत्या बारा डिसेंबरला न्यायालयात दोषारोप निश्चिती म्हणजेच चार्ज फ्रेम होणार आहे. पुढच्या वर्षी नऊ डिसेंबरपर्यंत आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी आमची अपेक्षा आहे, असंही बांगर म्हणाले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.